नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण ज्या ताईंना ब्लाऊज शिवण्याची खूप इच्छा असते पण ब्लाऊज कटिंग करताना कंटाळा येतो, म्हणजे ब्लाऊज कटिंग करावं असं वाटत नाही, कारण पेपर कटिंग करायचं त्याच्यानंतर ब्लाऊजचं कटिंग करायचं, त्यामुळे वेळ जास्त लागतो, त्यामुळे त्यांना कंटाळा येतो. त्यांना ब्लाऊज शिवण्याची इच्छा असली तरी ब्लाऊज शिवावं असं असं वाटत नाही. तर तुम्ही हा जर व्हिडिओ बघितला तर तुमची ब्लाऊज शिवताना कंटाळा अजिबात येणार नाही. पेपर कटिंग करणार नाही आपण, डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करणार आहोत, त्यामुळे तुमचा पेपर कटिंग करण्याचं टेन्शन जाणार आहे. आणि अशा इतक्या सोप्या पद्धतीनं डायरेक्ट कटोरी वाढवून दाखवणार आहे, कुठलाही माप न काढता, कुठलाही राऊंड न घेता, कुठलंच गणित न करता, एकदम सोप्या पद्धतीनं फक्त एकच मध्ये काढायचं आहे, कटोरी वाढवायची आहे. ते कसं काय बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आणि हा एकच व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला ब्लाऊज शिवण्याची इच्छा प्रचंड निर्माण होणार आहे. तुम्हाला खूप ब्लाऊज शिवायला आवडायला लागेल. तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करून ब्लाऊज पटापट शिवायला लागताल आणि ब्लाऊजही परफेक्ट येते. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात अगोदर आपण उंची घ्यायची आहे. उंची जी आहे ते आपण इथं आपल्या ब्लाऊजची तयार तेरा आहे, एक इंच मार्जिन घेतलेला आहे, म्हणजे चौदा इंच उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण इथं सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तीस साईजचा ब्लाऊज आहे आपला, सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तीन इंच शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आता आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. समोरचा गळा आपला आहे साडेपाच आहे तयार, अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे सहा इंच. तर ब्लाऊजचे जे गळे असतात ते तुम्ही तुमच्या मापानुसार घ्यायचे आहेत, म्हणजे ब्लाऊजच्या कोणाचे कमी जास्त असतात, प्रत्येकाचं ब्लाऊजचा जो गळा असतो तो आवडीनुसार असतो, कमी जास्त. हा समोरचा गळा व्यवस्थित असा गोलाकार देऊन घेतलेला आहे समोरच्या गळ्याला. आता मुंडा घ्यायचा आहे. मुंडा आपला तीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणून साडेपाच इंच मुंडा घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर इथंही आपण तीन इंच आहे का बघायचं आहे. वरती तीन इंच घेतलं तर इथंही तीन इंच आहे का बघायचं, म्हणजे माप आपलं शोल्डरचं बरोबर येईल. आता तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं आपण साडेसात इंच घेतलेला आहे आणि त्यामध्ये दीड इंच मार्जिन म्हणजे साडेसात आठ आणि नऊ इंच घ्यायचं आपल्याला. छातीचा चौथा भाग साडेसात, दीड इंच मार्जिन. आणि आता मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. मुंड्याचा आकार आपला पहिला जो आहे तो दीड इंचावरती. मग आपण इथे एकच आकार देणार, कारण आपण फक्त पाठीमागच्या भागचं कटिंग बघणार आहोत. आणि आता आपल्याला इकडच्या साईडलाही म्हणजे साडेसात आपलं छातीचा चौथा भाग, दीड इंच मार्जिन असं मार्किंग करायचं आणि ते बरोबर करून कट करून घ्यायचं आहे.
आणि टक्स कसा घालायचा, इकडच्या साईडने आपल्याला साडेतीन किंवा चार इंचावरती टक्स घालायचा आहे. चा म्हणजे चार इंचावरतीच घालायचा. चाळीच्या पुढचे ब्लाऊज असतील त्यांनी साडेचार इंचावरती घालायचा आहे आणि चाळीच्या आतल्या ब्लाऊजसाठी आपल्याला साडेतीन इंचावरती टक्स घातला तरी चालतो. इकडच्या साईडने मार्किंग करून साडेतीन चार इंचावरती. आणि हे जे आहे ते आपलं टक्सचं मार्किंग आहे, पाठीमागचा टक्स आहे आपला हा. तर हे अशा पद्धतीनं आपलं पाठीमागच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया आणि समोरल्या बाजू भागाचं आपण कटिंग करूया. सॉरी, इथं मी जो आहे तो समोरच्या गळ्याचं तुम्हाला सांगितलेलं आहे. समोरचा गळा नाही, हा आपला पाठीमागचा गळा आहे, हा लक्षात ठेवा. समोरचा गळा तुमचा समोरचा गळा टाकताना घ्यायचा आहे. इथं आपण पाठीमागच्या गळ्याचं मार्किंग केलेलं आहे. हे जे आहे ते पाठीमागच्या गळ्याचं मार्किंग आहे आपलं. हे आपलं पाठीमागचं भागाचं कटिंग झालेलं आहे. आता आपण हेच मार्किंग करायचं आहे पुढच्या भागाचं कटिंग करताना, त्यामध्ये बदल काय करायचे ते बघूयात. आता आपण उरलेला जो भाग आहे याच्यावरती आपण आता आपलं समोरचं भाग कटोरीचं कटिंग करणार आहोत. आपण सर्वात अगोदर आपण ब्लाऊज आपला व्यवस्थित ठेवायचा आहे आणि मार्किंग जे आहे ते आपलं जशास तसं करायचं आहे पाठीमागच्या भागाचं. त्यामध्ये बदल काय करायचा ते बघूयात. आता आता आपल्याला डायरेक्ट कटोरी वाढवायची आहे, त्यामुळे कपडा आपल्याला समोरच्या बाजूला वाढवून घ्यायचा आहे. समोरच्या उंचीमध्ये वाढवायचं नाही, तर आपण इकडच्या साईडला बंद बाजू आहे आपली, ह्या साईडला दीड इंच अंतर वाढवून मग हे आपण मार्किंग करणार आहोत. म्हणजे जे माप जे आहे ते आपल्याला हे जे आहे ते दीड इंच इकडलं एक्स्ट्रा सोडायचं आहे आणि मगच आपल्याला ते मार्किंग करायचं आहे. म्हणजे हे जे आहे ते आपल्याला दीड इंच सोडायचं आहे आणि मगच त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे जशाच तसा आपला पाठीमागचा जो भाग आहे तो आपण इथं मार्किंग करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला आपलं परफेक्ट असं कटिंग तयार होईल. म्हणजे आपल्याला इथं कटोरीही वाढवता येईल. इकडच्या साईडला आपण हे जे आहे ते थोडंसं क्रॉस आहे ते आपण सरळ करून घेऊयात. म्हणजे मार्किंग करताना आपल्याला इथूनच खालच्या साईडने कट करायचं आहे. तर बघा हा आपला समोरचा गळा, तुमचा समोरचा गळा किती आहे, साडेपाच आहे माझा इथं साडेपाच आणि अर्धा इंच मार्जिन, सहा इंच जसं आहे तसं आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. तुमच्या ब्लाऊजचा जेवढा गळा असेल तेवढा तुम्ही घ्या आणि त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करा, म्हणजे समोरच्या गळ्याचं आपलं मार्किंग इथं तयार झालेलं आहे. हे आपलं खालचं नाही आहे, इथून वरती जे आहे ते आपलं मार्किंग आहे, बरोबर. तर आता आपण बघा हे जे आहे ते खाली पण असंच मार्किंग करून घेऊयात. अगोदर आपण दीडच इंचाचा मुंडा मार्किंग करू आणि त्याच्यानंतर आपण इथला आपला एक इंचाचा मुंडा आपण मार्किंग केलेला आहे. तर आता आपलं हे झालेलं आहे. तर आता आपण कटोरी राऊंडचं मार्किंग करूया. तर आता बघा आता आपण काय करायचं आहे, हे जे आहे याचा मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं आपली क्रॉसपट्टी निघत नाही, आपली क्रॉसपट्टी जी आहे ते आपण दुसरी काढून घेणार आहोत. तर आता आपला हे जे आहे याचा मध्य काढून घ्यायचा आहे, म्हणजे साडेसात इंच आपलं आणि आपलं छातीचा चौथा भाग जेवढा असेल तेवढाच आपल्याला मध्य काढायचा आहे. म्हणजे आपलं बघा हे हे जे आहे ते साडेसात आहे आणि हे जे आहे ते आपलं दीड इंच शिलाई मार्जिन आहे. ह्या सगळ्यांचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य काढल्यानंतर इथं असे आपल्याला मार्किंग करायचे आहे. तर आता आपण वरती आहे ती दोन इंच बरोबर घ्यायचं आहे. इकडल्या साईडला दोन इंच घ्यायचं, इकडच्या साईडला दोन इंच घ्यायचं. हे जे आहे ते पट्टीनं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हा मध्य आपल्याला असाच वरती घ्यायचा आहे. हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे, आपण असाच वरती मध्य घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला परत एकदा वरती दोन इंच घ्यायचं आहे इकडच्या कडेला एकदम.
आणि इथून इथं असं क्रॉसमध्ये मार्क करायचं आहे. दोन इंच घ्यायचं, अगोदर दोन इंचाचा बॉक्स तयार केला, बरोबर. दोन इंचाच्या वरी परत दोन इंच घेतलं, ह्या दोन इंचापासून इथं क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे समोरच्या गळ्यापासून. त्याच्यानंतर हे जे आहे ते इथपर्यंत असं जोडायचं आहे आणि हे जे आलेलं आहे याचा मध्य काढायचा आहे. हे जे क्रॉस जितका आलेला असेल तुमचं त्याचा मध्य काढा. सव्वा सहा आहे, सव्वा सहाचा मध्य बघा जितका येईल तितका मध्य काढा. ज्या ठिकाणी मध्य काढलेला आहे तिथं खाली दोन इंचावरती एक मार्किंग करा अशा पद्धतीने आणि हे क्रॉसमध्ये असं जोडायचं आहे आपल्याला. थोडासा खडूचा कलर तसा आहे त्यामुळे मी मोठ्याच चॉकने मार्किंग करत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आता बघा आपण ह्याच्यावरती मी तुम्हाला मोठ्या ह्याच्याने मार्किंग करून दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसण्यासाठी. हे आपलं झालेलं आहे. तर आता आपल्याला इकडचा आकार देण्यासाठी इथं आपण एक इंच घ्यायचं आहे गळ्याच्या तिथं आणि इथं जे आहे ते अडीच इंच घ्यायचं आहे. खूप गोल आणि सुंदर कटोरी आपली बघा तयार झालेली आहे, एकदम गोल परफेक्ट, त्यामध्ये काहीच बदल करायचा नसतो आपल्याला. एकदम सुंदर अशी बघा खूप कमी वेळेत आपण कुठलं माप काढलं काय केलं, फक्त एक मध्य काढलेला आहे आपण आणि त्याचा मार्किंग करून आपण हे जे आहे ते कटिंग केलेलं आहे. तर बघा खूप सोपं आहे, सहज आणि परफेक्ट. एकदाच बघितलं ना तरी लक्षात येतं. कुठल्याही साईजचं आपण असंच माप काढायचं आहे. दीड इंच इकडे सोडले ना तर चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी दोन इंच सोडा, बाकीचं जे आहे ते जसंच तसं करा. इथलं जे अंतर आहे तेही वाढवून घ्या, म्हणजे तीन इंच घ्या चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी. हे चाळीसचा आतला ब्लाऊज आहे म्हणून आपण हे जे अंतर आहे ते अडीच इंच घेतलेलं आहे. हे जे चेंजेस आहे ते करा तुम्ही. तर हे आपण कट करूया. हे अगोदर आपण हे जे आहे ते खालचं आपलं मापामध्ये नाही, तर आता आपण काय करायचं आहे, कसं कटिंग करायचं ते बघूया. हे बघा इथून कट करत जायचं आहे आपल्याला. कटोरी क्रॉसपट्टी आहे ते आपण दुसरी काढूया, म्हणजे योगपट्टी जी आहे ते आपण दुसरी काढायची आहे. तर बघा मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे, पटकन आणि सहज लक्षात येतं. तर तुम्हाला जर खरंच ब्लाऊज कटिंगचा कंटाळा येत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही बघून बाकीचे तुमचे साईजचे ब्लाऊज कट करू शकता, म्हणजे ब्लाऊज शिवण्याचा कंटाळाही येणार नाही, आपला पेपर कटिंगचा वेळही वाचतो आणि ब्लाऊजही आपला परफेक्ट येतो. ह्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग केल्यास तुमचं शोल्डर कधीच म्हणजे चुकून सुद्धा उतरणार नाही. कसलंही जुनं उतरणारं शोल्डर असू द्या तुमचं, कोणीही ब्लाऊज शिवला तर एखाद्या ताईंचं म्हणजे शोल्डर उतरतच नेहमी, पण तेही तुमचं हे शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. शंभर टक्के गॅरंटी आहे ह्या मापाची. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, मापही परफेक्ट येणार, वेळही कमी लागणार. त्यामुळं हा तुम्हाला एकदा नक्की ट्राय करून बघा. हे जे आहे ते आपलं कटिंग आता यामध्ये काहीच वाढवायची गरज नाही, शिलाई मार्जिन कुठेही वाढवायचं नाही, काहीही करायचं नाही. जशाच तसं आपलं हे ठेवून म्हणजे हे जे कटिंग केलेलं आहे त्या पद्धतीनं ब्लाऊज पूर्ण तयार केला तरीही आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो म्हणजे येतो. समोरचा गळाही आपला मोठा होणार नाही, कारण आपलं ब्लाऊजचं माप इतकं परफेक्ट आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा म्हणजे कसा तुमचा ब्लाऊज आला आणि तुम्हाला कंटाळा येतो का नाही ब्लाऊज तयार करताना. हे असा व्यवस्थित आकार दिला ना तर आपला ब्लाऊज समोरमध्ये व्यवस्थित बसतो. आता हे दोन्ही भाग एकमेकावरती ठेवायचे आणि उरलेलं जे आहे तिथे एक्स्ट्राचं मार्जिन एक्स्ट्रा कमी जास्त झालेलं ते कट करायचं, म्हणजे कटोरी आहे ते आपली परफेक्ट येते. अशाच पद्धतीनं बघा मी क्लासमध्येही माझ्या मी अशाच पद्धतीने शिकवत असते. ऑनलाईन जे क्लास घेते त्यामध्ये अशाच पद्धतीनं शिकवत असते. त्याच्यानंतर पेपर पॅटर्नही आहेत आपल्या ह्याचे, पेपर पॅटर्नही देत असते, त्यामध्येही हीच मापे तुम्हाला मी परफेक्ट असे देत असते. तर तो हवे असल्यास स्क्रीनवरती जो नंबर आहे त्यावरती ती संपर्क साधा. म्हणजे हे बघा आता हे आपलं समोरच्या भागाचं कटिंग झालेलं आहे, पाठीमागचाही भाग आपला तयार आहे. आता आपण क्रॉसपट्टी आणि आपली बाहीचं कटिंग करायचं आहे. तर आता आपण अगोदर बाहीचं कटिंग करूया. तर आता आपलं हे जे माप आहे ते बरोबर बसतं, कपडाही कमी पडत नाही आपला, कारण आपलं पेपरवर जसे कटिंग करतो तसंच आपण इथं कटिंग करत आहोत. मोठे साईजचे ब्लाऊज असलं तरी पण मोठे एखाद्या वेळेस तुम्ही नवीन असाल तर जरा थोडं पेपरवरती प्रॅक्टिस करा आणि मग याच्यावरती डायरेक्ट करा, म्हणजे आपल्याला एकदा लक्षात आलं ना तर मग बरोबर माप टाकता येतं. आता आपलं तीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणून घडी जी आहे ते आपण साडेसातची घडी घ्यायची आहे. बरोबर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच आपण घडी घ्यायची आहे. बरोबर आपल्याला इथं साडेसातची घडी घ्यायची आहे, म्हणजे आपला ब्लाऊज तीस साईजचा आहे म्हणून घडी जी आहे ती आपली साडेसातचीच आली पाहिजे.
आणि चार पदर करायचे आहेत. आपण बाही कटिंग करताना अगोदर कपड्यावर पेपरवरती जे आहे ते आपण डबल फोल्ड करतो, पण कपड्यावरती कटिंग करू त्यावेळेस आपल्याला चार फोल्ड पाहिजे असतात, म्हणजे आपल्या दोन्ही साईडच्या दोन्ही बाही तयार होतात. तर बघा इथं आपल्या बाहीची उंची जी आहे ती पाच इंच आहे, दीड इंच मार्जिन आणि आपलं बरोबर घडीला मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॅप हाईट जे आहे ते अडीच इंच घ्यायचे आहे. जिथं अडीच घेतलं तिथं दीड इंच, खालीही दीड इंच. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आहे सव्वा पाच, दीड इंच मार्जिन आणि क्रॉसमध्ये मार्किंग आपल्याला. तुमचा जितका दंडघेर असेल तितका दंडघेर घ्या. दंडघेरमध्ये मार्जिन मिक्स करा आणि उरलेलं आहे ते क्रॉसमध्ये कट करा.
अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग हे झालेले आहे. तर आता हे जे आहे ते आपण मध्ये काढलेलं आहे. आता आपण क्रॉस पट्टी डबलची काढून घ्यायची आहे, कारण आपला कपडा आहे इथं एक्स्ट्राचा, त्यामुळे आता आपण डबलची क्रॉस पट्टी काढायची आहे. तर बघा आपण हुकलुकच्या साईडला साडेतीन इंच घे हुकलुकच्या साईडला तीन इंच घ्यायचं आहे आपल्याला. आपण अगोदर हे सर करून घेऊया. हुकलुकच्या साईडला आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे. आता आपण ह्याची रुंदी किती घ्यायची, साडेसात आपलं छातीचा चौथा भाग आणि दीड इंच आपलं मार्जिन, नऊ इंच बरोबर, साडेसात आठ आणि नऊ इंच. इकडल्या साईडला अडीच इंच, इथंही अडीच इंच घ्यायचं आणि परत ह्याला असा कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता आपली एक पट्टी आहे, तर इकडल्या साईडला जास्त, इकडल्या साईडला कमी, बरोबर. ही एक पट्टी, ही आपली स्लीव्सची कटिंग, आपला पाठीमागचा भाग आहे हा.
समोरचा भाग आणि कटोरी. आणि आता आपण कमरपट्टी हुकलूक पट्टी ब्लाऊज तयार करताना लगेच लागेल ज्यावेळेस ते लागेल त्यावेळेस आपण तिथल्या तिथं कटिंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजचा ब्लाऊजचं कटिंग करा. कमरपट्टी आहे ती दीड इंचाची काढायची, हुकलूक पट्टी दोन दोन इंचाची घ्यायची आहे आपल्याला आणि पायपिंगसाठी एक इंचाची पट्टी घ्यायची आहे. अशा पद्धतीनं सोप्या पद्धतीनं आपण कोणत्याही साईजच्या ब्लाऊजची कटिंग करू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे दुसरे कुठले व्हिडिओ पाहिजे असतील तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.